आमच्या गावचे या ठिकाणी ग्राम विकास अधिकारी आहेत, त्यांचा या ठिकाणी सत्कार राहून गेलेला आहे. मी गुरुवर्यांना विनंती करतो की त्यांनी त्यांना आशीर्वाद द्यावा. आणि यानंतर मी या ठिकाणी स्वतःचे ग्रामसेवक असताना आम्ही दुसरे कोणी प्रस्तावना मांडणं हे मला कुठं तर चुकीचं वाटलं. मी त्यांना विनंती करतो, खरंच आमच्या गावाला काय पाहिजे, काय आवश्यक आहे, त्यांनी थोडक्यात प्रस्तावना मांडावी. ग्राम विकास अधिकारी अरुणजी जमदाडे साहेब यांना मी विनंती करतो की आमच्या गावाला कशाची गरज आहे, काय लागते, भविष्याचा विचार करून थोडक्यात या ठिकाणी प्रस्तावना मांडावी.
आज अखंड शिवनाम सप्ताह तपोपूर्ती सोहळा संपन्न होत आहे. या निमित्तानं आमचे गुरुमाऊली Dr Virupaksh Shivacharya Maharaj Mukkhedkar यांच्या कृपा आशीर्वादाने एवढा भव्य दिव्य कार्यक्रम आपण डोणगाव बुद्रुक येथे घेत आहोत. तसेच सर्व शिवाचार्यांचं इथं आशीर्वचन लाभलेलं आहे. तर या प्रसंगी आपल्या तालुक्याचे लोकप्रिय आमदार माननीय जितेश भाऊ अंतापूरकर साहेब इथं आलेले आहेत. त्या अनुषंगानं व्यासपीठावर सर्व जमलेली मंडळी, त्या अनुषंगानं शिवापाटांनी म्हणले की बाबा तुम्ही प्रस्तावना तसं माधवराव पाटलांनी केलेली आहे. त्या अनुषंगानं आपल्या गावाच्या विकासासाठी वेगवेगळे प्रश्न इथं आहेत. तर त्या सगळ्यात म्हणजे इथलं जे कुलदैवत आहे या गावचं, या गावचंच नव्हे तर आमदार साहेब सबंध या नगरीमधलं कुलदैवत हे शंभू महादेव आहे. तर या महादेवाच्या कृपा आशीर्वादाने गावामध्ये वेगवेगळे कार्यक्रम उपक्रम राबवले जातात. तर इथं 2 दिवसापूर्वी माननीय खासदार साहेब तसेच वेगवेगळे राजकीय मंडळी आले होते. तर त्या अनुषंगाने सभामंडप आणि वेगवेगळे म्हणजे जे काही इथं निधी लागते त्या संदर्भात निवेदन देण्यात आलेले आहे. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी कंपाऊंड वॉलचा विषय होता, आताच माधवराव पाटांनी इथे मांडला. तसंच यासोबत इथं एवढं भव्य दिव्य ठिकाण आहे, तर या ठिकाणी या गावच्या पंचक्रोशीतील लोकांना मोठी महादेवाची यात्रा भरते. त्यामुळं इथं एक चांगलं मंगल कार्यालय व्हावं, जेणेकरून परिसरातले गोरगरीब लोकांचे लग्न विविध कार्यक्रम या ठिकाणी होतील आणि पाणी पुरवठ्याची व्यवस्था थोडी जलजीवनचं काम खोळंबल्यामुळं ती थांबलेली आहे. तर आमदार महोदयांना माझी विनंती आहे की आमच्या गावचे जे कॉन्ट्रॅक्टर आहेत त्यांचा संपर्क मी तुम्हाला करून देतो. तर त्यांना थोडंसं बोललं तर तुम्ही बाकीची पाणी पुरवठ्याची योजना आमची जी रखडलेली आहे ते मार्गी लागेल, जेणेकरून पाण्याची व्यवस्था सगळ्यात मोठी व्यवस्था आहे ती गावकऱ्यासाठी कायमस्वरूपी होईल. आणि रस्ते, नाली हे वेगवेगळे जे काम आहेत ते तर आम्ही म्हणजे तुमच्या माध्यमातून सन्माननीय सभापती बेळगे साहेबांच्या माध्यमातून केलेलेच आहे. आणि जे उर्वरित जे काम आहेत ते तुमच्या मार्गदर्शनाने आणि खासदार साहेबांच्या मार्गदर्शनाने होणार आहे. साहेब, इथं सगळ्यात महत्वाचं सांगायचं म्हणजे आपा इथं तुम्ही 4-5 वर्षापूर्वी आला होतात, तर ही जे सगळे बसलेली मंडळी आहेत साधारणतः 4 ते 5 फूट खोलीचं इथं मैदान होतं. तर सगळ्यांनी या गावचे उपसभापती साहेब तसेच कमलाकर पाटील मोरडे आणि सगळे मंडळी त्यांनी म्हणले की बाबा या गावासाठी तुम्ही काहीतरी तुमच्या स्वतःच्या कल्पनेतून काय करू शकता. मी म्हणलो बाबा इथं जेही कार्यक्रम होतील यापुढे एक चांगलं वेगळं बसण्याची व्यवस्था तयार करतो. त्या माध्यमातून आम्ही हे जे पेवर ब्लॉकचं काम झालेलं आहे तर 90-10च्या हेडमधून फार कष्टानं काम आलेलं आहे. त्याच्यामुळे हे सगळं हे नियोजन त्या कामासाठी आमदार महोदयांचं सन्माननीय सभापती बेळगे साहेबांचं फार मोठं योगदान आहे. पण हे सगळं विकास गाडा हाकत असताना वेगवेगळे प्रश्न आणि वेगवेगळ्या गोष्टी अडचणी येतात, पण इथले गावकरी मंडळी सुद्धा इतके चांगले आहेत आपा की आपण जर एक गोष्ट समजा कुठली अडचण येत असेल तर ते लगेच सगळे एकत्र येऊन मदतीला उभं टाकतात. अशा प्रकारचे गावकरी मंडळी आहेत. त्या सगळ्यांच्या योगदानातून हे काम झालेलं आहे आणि वेगवेगळे जे कामं होतील खरंच या गावात काम करत असताना मला सुद्धा एक वेगळा अनुभव आलेला आहे. त्यामुळं जे काही विकास कामाच्या गोष्टी आहेत ते तर होणारच आहेत, पण एक सामाजिक एकोपा, सलोखा, सामाजिक संस्कृती जपण्याचं काम सुद्धा या गावाच्या माध्यमातून होत आहे. तर हे एवढं बोलून मी माझे दोन शब्द थांबवतो. धन्यवाद.
धन्यवाद साहेब. या ठिकाणी आपण थोडक्यात.